नमस्कार मंडळी, सध्या पाहत असलेला आदत कोंड हा सूर्यकांत उर्फ बंडू पाटील, बाळभारती खिलार फार्म जयसिंगपूर यांच्या दावणीचा आहे. हा खोंड मेटकरींच्या हौशा बैलाची सध्या पैदास आपण पाहतोय आणि हरण्या वाण्याचा हा आदत खोंड आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जयसिंगपूर भागातील आणि त्या जवळपासच्या भागात वळूची कमतरता दूर करण्यासाठी त्यांच्या दावणीला एक जातीवंत खोंड आपल्यासाठी सध्या तयार झालेला आपण पाहायला मिळतोय. बंडू पाटील जे आहेत त्यांच्या दावणीला बऱ्याचशा खिलार गायी देखील आहे आणि खिलार संवर्धन असेल, देशी गोवंश संगोपन असेल, यासाठी बरीचशी वर्ष ते कार्यरत आहेत हे आपण पाहत आलेलो आहोत. आणि सध्या आपण KhillarMaharashtrachiShaan चॅनलच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र कर्नाटकामधले शेतकरी आपण सर्व जाणकार आणि एकत्रित येऊन आपण खिलार आणि देशी गोवंशाला मायक्रोचिप बसवण्याचं काम करतोय की ज्या माध्यमातून अशा प्रकारचे जातीवंत वळू असतील, खोंड असतील, वासरं असतील, ही जन्माला येण्यासाठी आपण खूप प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.